प्रत्येक चुकीच्या गोष्टीचं स्पष्टीकरण देता आलं म्हणजे आपण चुकलोच नाही असं होत नाही. कारण स्पष्टीकरण म्हणजे फक्त स्वतःला किंवा इतरांना दिलासा देण्याची प्रक्रिया असते. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा माणूस चुकीला सामोरं जाण्यापेक्षा तिचं कारण मांडतो, तेव्हा तो प्रत्यक्षात आत्मपरीक्षण, सेल्फ रिफ्लेक्शन टाळतो. ही वृत्ती दीर्घकाळ टिकली तर दोष मान्य करण्याची सवय कमी होते आणि व्यक्तिमत्व विकास थांबतो. एखादी चूक स्वीकारणे ही स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची पहिली पायरी असते. संशोधनानुसार चुकी मान्य करणाऱ्या लोकांमध्ये आत्मजाणीव, सेल्फ अवेअरनेस आणि जबाबदारीची भावना जास्त आढळते. तर सतत स्पष्टीकरण देणारे लोक भावनिकदृष्ट्या अस्थिर राहतात. म्हणजेच प्रत्येक वेळी मी असं का केलं याचा प्रामाणिक विचार करणं हे केवळ मानसिक आरोग्यासाठीच नव्हे, तर नातेसंबंध आणि सामाजिक जीवनासाठीही आवश्यक ठरतं. स्पष्टीकरणाऐवजी स्वीकार आणि सुधारणा यावर लक्ष दिल्यास खरी मानसिक प्रगती होते. धन्यवाद.